MRTIJAPUR शहरासह तालुक्यातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू माफक दरात एकाच परिसरात मिळावे यासाठी आठवडी बाजाराची निर्मिती झाली आहे. या ठिकाणी स्थानिक आणि आजूबाजूच्या परिसरातून आपला माल विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या शेतकरी आणि व्यापारी यांच्याकरिता ऊन, वारा आणि पाऊस यापासून बचाव होण्याच्या उद्देशाने संबंधित विभागाकडून मडग्या बांधण्यात आलेल्या आहेत. परंतु बांधलेल्या काही मडग्या शिकस्त झाल्या आहेत आणि मटण विक्रेत्यांमुळे आजूबाजूला घाण साचलेली असल्याने दुर्गंधीच्या त्रासापायी माल घेऊन बसण्यासाठी कोणतेच व्यापारी त्याचा वापर करत नसल्याचे बोलल्या जात आहे. सदर कारणाने शोभेच्या वस्तू बनल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे व्यापारी हे आपला माल विकण्यासाठी उड्डाण पुलाजवळील रहदारीच्या रस्त्याच्या बाजूला बसत असल्याने रहदारीला अडथळा निर्माण होऊन त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. एखाद्या वेळेस अतिआवश्यक उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिका आली तर रस्त्यावर भरत असलेला बाजार आणि त्यापासून होणारे वाहतूक कोंडीमुळे त्या रुग्णाचा जीव जाण्याची वेळ येऊ शकते, अशी असणारी परिस्थिती निर्माण होते. याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी संबंधित विभागाला लेखी तक्रारी दिल्या असल्याचे बोलल्या जात आहे, परंतु दिलेल्या तक्रारीची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचे दिसून येत आहे. संबंधित विभाग दखल का घेत नाही? एखाद्याचा जीव गेल्यावर जाग येईल का? घाणीच्या साम्राज्यात आणि दुर्गंधीत बाजार भरविणे नागरिकांच्या जीवाशी खेळ नव्हे का? बरे वाईट झाल्यास जबाबदार कोण? स्वच्छता अभियान कागद आणि भिंती रंगविण्यापुरतेच का? होणारी साफसफाई देखाव्याचीच का? असे असंख्य प्रश्न अनुत्तरित असून जनसामान्यांमध्ये चर्चेला ऊत आला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.